जय भीम, नमो बुद्धाय. मी Advocate Priyanka Khandale, session court Pune आणि मुंबई येथे प्रॅक्टिस करते. मी आज तुम्हाला सगळ्यांना एक आवाहन करण्यासाठी इथे आले आहे. पावा हे एक आंतरराष्ट्रीय बौद्ध गायक आणि संगीतकार आहेत. कदाचित तुम्हाला हे नाव नवीन असेल, बऱ्याच लोकांना हे नाव माहिती नाही आहे. तर त्यांच्याबद्दल मी असं सांगू इच्छिते की ते विश्वस्तरावरती अनेक देशात त्यांनी तथागत गौतम बुद्धांचे जे आपले धम्मपद आहेत त्यांना चाली लावून मेडिटेशन आणि म्युझिक ह्या दोन्हीचा समतोल साधून त्यांनी त्यांना म्युझिकमध्ये कन्वर्ट केले आहे. जेव्हा तुम्ही त्यांचं म्युझिक ऐकणार ना, तर तुम्हाला असं वाटेल की तुम्ही विपश्यनेमध्ये जो एक सॅटिस्फॅक्शन मिळतं ते तुम्हाला हे म्युझिक ऐकल्या ऐकल्यानंतर मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला विपश्यनेला ज्यांना जाय जाण्याची शक्यता नसते किंवा जे जाऊ शकत नाहीत त्यांनी फक्त पावाचं म्युझिक ऐकावं. त्याच्यासाठी कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह Nashik या ठिकाणी पावा लाईव्ह संगीत प्रोग्राम आपण अरेंज केलेला आहे येत्या अकरा मे दोन हजार पंचवीस. कारण बारा तारखेला आपल्याकडे बुद्ध जयंती आहे, त्याच्या निमित्ताने आपण अकरा तारखेला हा प्रोग्राम संध्याकाळी साडेचार ते साडेसात या वेळेत आयोजित केलेला आहे. तर मी तुम्हाला आवाहन करू इच्छिते की तुम्ही नक्की या म्युझिक कन्सर्टचा भाग व्हा आणि खालील प्र क्रमांकावर ते पासेस उपलब्ध आहेत. हे पासेस आहेत, प्लीज हे पासेस तुम्ही विकत घ्या आणि याच्याबरोबर तुम्हाला आणखीन फॅसिलिटीज पण मिळणार आहेत. त्या सगळ्या फॅसिलिटीज तुम्हाला हे तिकीट घेतल्यानंतर समजेल आणि ते तुम्हाला समजून सांगण्यात येईल. तर कृपया माझे आव्हान आहे की तुम्ही नक्की हा प्रोग्राम बघा आणि हे पासेस विकत घ्या. खूप जास्त किंमत नाही आहे याची, फक्त पाचशे रुपये, हजार रुपये एवढीच प्राईज आहे. एक तथागतांचे अनुयायी आणि दुसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हणून आपण नक्की हा प्रोग्राम बघाल अशी मला आशा आहे आणि जास्तीत जास्त संख्येने तुम्ही हे तिकीट विकत घ्याल अशी मी अपेक्षा करते. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
बाहुसहस्रमभिनी मितसायुधन्तं गिरिमेखलं उदितघोर ससेनमारं.